Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा गुरुवारी म्हणजेच 23 ऑक्टोबर रोजी भाऊबीजेचा शुभ सण साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान चित्रगुप्तची पूजा केली जाते. तसेच वही, पेन आदी साहित्याची देखील पूजा केली जाते. परंपरेनुसार या दिवशी भावांनी बहिणीच्या घरी जाऊन भोजन करावे आणि पैसे, कपडे इत्यादी काही भेटवस्तू देऊन बहिणीचा सन्मान करावा. त्यामुळे भावाचे वय आणि कीर्ती वाढते असे मानले जाते. कार्तिक महिन्याच्या द्वितीयेला भाऊबीजेचा सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाला टिळा लावते आणि त्याला दीर्घायुष्य मिळावं यासाठी मनोभावे प्रार्थना करते. शास्त्रानुसार भाऊबीज या पर्वाची सुरुवात भगवान यमराज यांनी केली आहे. यमराज यांनी एक वरदान दिले आहे की जो भाऊ यमद्वितीया म्हणजेच कार्तिक शुक्ल द्वितीया तिथीला आपल्या बहिणीच्या हाताचे अन्न खाईल त्याच्यावर अकाल मृत्यूचे भय दूर राहील. या दिवशी यमराज हे यमुना म्हणजेच आपल्या बहिणीच्या घरी राहतात. त्यामुळे यमुना नदीच्या काठी भाऊबीजेचे पूजन करणे खूप शुभ आणि लाभदायक मानले जाते. शास्त्रानुसार भाऊबीजचा सण शुभ मुहूर्तामध्ये म्हणजेच दुपारी साजरा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी शुभ मुहूर्त दुपारी 1:13 पासून दुपारी 3:27 असेल. पण यावेळेस भाऊबीजेवर राहुकाळचा प्रभाव राहणार आहे. पंचांगानुसार राहुकाळ 23 ऑक्टोबर रोजी दुपारी 1:30 सुरू होऊन 2:54 समाप्त होणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला चुकूनही भावाचं औक्षण किंवा त्याला टिळा हा लावायचा नाही आहे. अभिजित मुहूर्त सकाळी 11:43 पासून सुरू होईल, तो दुपारी 12:28 असेल. तसेच विजय मुहूर्त हा दुपारी 1:57 सुरू होईल, तो दुपारी 2:43 असणार आहे. गोधुली मुहूर्त जो संध्याकाळी 5:43 सुरू होऊन संध्याकाळी 6:09 असणार आहे. तर या काही मुहूर्तांमध्ये सुद्धा आपण आपल्या लाडक्या भावाचं औक्षण हे करू शकतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायाने सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच भाऊबीजच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा हे पूर्ण होणार आहे. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
भाऊबीजेच्या दिवशी यमुनेमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. यम आणि यमुनेच्या कथेमुळे या दिवशी यमुनेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी यमुना नदीत स्नान केल्याने यमराज व मृत्यूचे भय राहत नाही. असे मानले जाते की भाऊबीजेच्या दिवशी यमुना नदीत स्नान करणाऱ्या बंधू भगिनींना पुण्य प्राप्त होतं. म्हणूनच जर तुम्हाला शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे, नाहीतर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू किंवा भगवान गणेशाची पूजाही करायची आहे. या दिवशी बहिणी भावाच्या हाताला कुंकू आणि तांदळाचा लेप लावतात आणि त्यावर 5 विड्याची पाने, सुपारी आणि चांदीचे नाणे ठेवतात. नंतर भावाच्या हातावर धागा बांधून पाणी शिंपडून भावाच्या दीर्घायुष्यासाठी मंत्राचा उच्चार करतात. काही ठिकाणी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावतात, त्याला औक्षण करतात आणि भावाच्या मनगटावर धागा बांधतात. मग ती तिच्या भावाला मिठाई भरवते आणि दोघे एकमेकांना भेटवस्तू देतात. भाऊबीजेच्या दिवशी भावाला औक्षण करणाऱ्या ताटामध्ये आवर्जून आपल्याला कुंकू, फुले, अक्षता, सुपारी, विड्याची पानं, चांदीचे नाणे, नारळ, फुलांच्या माळा, मिठाई, धागा, केळी असावी. या सर्व गोष्टींशिवाय भाऊबीजेचा हा सण अपूर्ण मानला जातो. शुभ मुहूर्तावर बहिणी त्यांच्या भावाच्या कपाळावर आदराने टिळक लावतात. हा टिळक दीर्घायुष्य आणि समृद्धीची कामना दर्शवितो. टिळक लावल्यानंतर भावासाठी आरती केली जाते आणि त्याच्या सुख, शांती आणि कल्याणासाठी परमेश्वराकडे प्रार्थना केली जाते. भाऊ आपल्या बहिणीला विविध प्रकारच्या भेटवस्तू देतात. अनेक भागामध्ये बहिणी आपल्या भावांना नारळ भेट देतात, जो शुभतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी यमदेवासाठी एक दिवा देखील लावायचा आहे, ज्यामुळे आपल्या भावाला अकाल मृत्यूचं भय राहत नाही. साक्षात यमराजांनी असे म्हटले आहे की भाऊबीजेच्या दिवशी जो भाऊ आपल्या बहिणीकडे येऊन तिच्या हातून टिळा लावून जेवण करेल त्याला अकाल मृत्यूचं भय राहणार नाही. अशा रीतीने आपल्याला बहीण भावाचं जे सुंदर नातं आहे म्हणजेच भाऊबीजेचा सण हा साजरा करायचा आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि भाऊबीजच्या दिवशी आवर्जून आपल्याला गोसेवाही करायची आहे, कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गाईला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व इच्छा तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूने सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये ही गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून भाऊबीजच्या दिवशी ही गोसेवा करायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिची आपल्याला दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करायचं आणि त्यानंतर तिची आरती करून घ्यायची आणि त्यानंतर जी वस्तू गाईला खायला द्यायची ती म्हणजे गोड चपाती. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आहे ती गाई करता तयार करायची. कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. हळद घालून चपाती तयार केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही, कारण हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय. आता आपल्याला छानशी चपाती तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी ही येत असते. तसेच आवर्जून त्या चपातीवर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. गाईला गुळ खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. राहू, केतू, शनी, मंगळ ग्रहाच्या होणाऱ्या दुष्प्रभावांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. ज्या मुला मुलींच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील त्यांनी आवर्जून भाऊबीजेच्या दिवशी गाईला ही चपाती खायला द्यावी किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारासुद्धा खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुधग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता वाढते. बुधग्रह हा नोकरी, व्यवसाय, करिअरशी संबंधित असतो. तर आता तुम्ही गाईला एक तर गोड चपाती खायला देऊ शकतात किंवा हिरवा चारा खायला देऊ शकतात. आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही गोड चपाती खायला द्यायची, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं ही चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहेत त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. त्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला पाणी प्यायला द्यायचं. गाईला पाणी प्यायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र बलवान होतो. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखाली धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची. अशा रीतीने ही गोसेवा आपल्याला आवर्जून भाऊबीजेच्या दिवशी करायची. ही गोसेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.